दर बारा वर्षांनी कुंभमेळा नाशिक शहरात भरत असतो. या निमित्तानं पंचवटीतील तपोवन येथील मोकळ्या मैदानावर अनेक साधू महंत, मोठमोठे आखाड्यांचे संत महंत येथे वास्तव्यास असतात. पुरातन काळापासून ही परंपरा चालू आहे. त्यामुळे संबंधित मैदानांची खरी ओळख ही साधू महंतांच्या नावानुसार व्हावी ही अनेक नागरिकांची अपेक्षा होती. तसेच इतर वेळेस या ठिकाणी वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या सभा देखील आयोजित होत असतात. त्यामुळे संबंधित मैदानाला कोणत्याही राजकीय पक्षाच्या व्यक्तीचं नाव न देता कुंभमेळ्याच्या अनुषंगानं तपोवन येथील मोकळ्या मैदानाला साधुग्राम कुंभमेळा मैदान म्हणून कायमस्वरूपी नामकरण करावे. तसेच या नावाचा मोठा फलक देखील लावण्यात यावा. यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांना निवेदन देण्यात आले.
नाशिकची ओळख ही खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं भारतातल्या अनेक तीर्थक्षेत्रांपैकी नाशिकची ओळख ही अधिक तीर्थक्षेत्राच्या हिशोबाने अधिक अधिकचं महत्त्व आहे आणि त्यातलं त्यात सगळ्यात जास्त महत्त्व हे पंचवटीतलं आहे. आणि पंचवटीत अनेक पर्यटक यात्रेकरू येत असतात, परंतु अनेक वर्षापासून जे चालत आली पुरातन परंपरा आपली कुंभमेळ्याची, जो वास्तव्याचा साधू महंत दिगंबर आखाड्याचे किंवा मोठमोठ्या आखाड्यांचे महंत हे तपोवनातील मोकळ्या जागेवर वास्तव्यात असतात. त्यामुळे तेथील कुठंतरी साधूंच्या नावाने उल्लेख झाला पाहिजे त्या मैदानाचा. तर तिथे अनेक राजकीय पक्षांच्या तथा म्हणजे तसं पाहायला गेलं आपण तर दोन हजार चौदा साली माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या तीन वेळा सभा रद्द झाल्या, पावसाच्या काही कारणास्तव, नैसर्गिक कारणास्तव, तरी देखील त्या अनुषंगाने या मोकळ्या मैदानाला मोदी मैदान म्हणून संबोधलं जातं. तर ही कुठंतरी एक नाशिकच्या हिशोबाने, साधुग्रामांच्या हिशोबाने एक चुकीची भावना लोकांमध्ये पेरल्या जाते. तर आमचं एकच भा इच्छा आहे का याला साधुग्राम म्हणून एक नाव ओळख कुंभमेळा मैदान म्हणून ही घराघरात पोहोचली पाहिजे. आणि गुगल गुगलवाल्यांना एक विनंती आहे, त्यांनीसुद्धा याचा उल्लेख साधुग्राम कुंभमेळा मैदान म्हणून करावा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
या प्रसंगी जिल्हा कार्याध्यक्ष किरण पाणकर, वाहतूक तालुकाध्यक्ष विलास धात्रक, चेतन जगताप, ललित ठेंगे, सुनील ओसवाल, लेवेश ठेंगे, दीपक कुलकर्णी, निखिल गायकवाड, शुभम सांगळे, राहुल काळे, किशोर फसाळे उपस्थित होते. Disha news bureau, Nashik.